आणि शिवसेनेच्या युतीचे वारे वाहू लागलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी या संदर्भामध्ये आता अनौपचारिक गप्पांमध्ये भाष्य केलंय. मनसेशी युतीच्या संदर्भात सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलंय, अशी सूत्रांनी माहिती दिली. युतीच्या संदर्भात सध्या टप्प्याटप्प्यानं प्रक्रिया सुरू आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं. मेळाव्याच्या नंतर ठाकरे बंधू एकत्र येऊ नये म्हणून अनेकांकडून प्रयत्न झाले, यापुढे सुद्धा होतील, असं उद्धव ठाकरे म्हणाले. निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर युतीचा निर्णय होईल, असं उद्धव ठाकरे यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलं आपण जाणून घेऊया. मेळाव्याच्या नंतर ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी अनेकांचे प्रयत्न, यापुढेही ठाकरे बंधू एकत्र न येण्याविषयी प्रयत्न होतील. मेळाव्याच्या नंतर केवळ आपल्यावरती टीका. ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आलेत. निवडणुका जाहीर होतील तेव्हा युतीचा निर्णय उद्धव ठाकरेच घेतील. सध्या टप्प्याटप्प्याने युतीची प्रक्रिया, ठाकरेंची शिवसेना युतीसाठी सकारात्मक आहे. तर उद्धव ठाकरे युतीच्या संदर्भात सकारात्मक असल्याचं बोलत असले तरी raj thackeray यांनी मात्र काहीसा सावध असा पवित्रा घेतलाय. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान चित्र स्पष्ट होईल आणि यानंतर युतीच्या संदर्भात बघू, असं raj thackeray यांनी इगतपुरीमध्ये अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलंय. विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावरती होता आणि त्याचा राजकारणासोबत काहीही संबंध नाही, असंही raj thackeray म्हणाले. एकूणच ठाकरेंची शिवसेना युतीच्या संदर्भात टाळी देत असताना राज ठाकरेंचा पवित्रा मात्र काहीसा सावध आहे. तर raj thackeray यांनी नेमकं काय म्हटलं ते सुद्धा जाणून घेऊया. विजयी मेळावा केवळ मराठीच्या मुद्द्यावरती होता, राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान चित्र स्पष्ट होईल आणि यानंतर युतीच्या संदर्भात बघू. आणि याविषयी बोलूयात आमचे प्रतिनिधी vedant naibat आपल्यासोबत. वेदांत, आपण उद्धव ठाकरे आणि raj thackeray या दोघांनी सुद्धा नेमकं काय म्हटलंय किंवा या दोघांचीही काय भूमिका आहे ते पाहिलंय. हे दोघं सुद्धा सध्या wait and watch ची भूमिका का घेत आहेत?
यामध्ये ज्या प्रकारे आपण बघितलं, सस्पेन्स युती होणार की नाही हा अजूनही कायम आहे. ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरे स्वतः सकारात्मक आहेत. शिवाय आपण सामना अग्रलेखात सुद्धा बघितलं की हा संभ्रम दूर व्हावा अशी ठाकरेंच्या शिवसेनेची इच्छा आहे. मात्र अजूनही मनसेकडनं तसा प्रतिसाद पाहायला मिळत नाहीये. काल राज ठाकरेंनी अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलं की हा मेळावा फक्त मराठीच्या मुद्द्यावर होता, त्यात कुठेही राजकीय युती संदर्भात किंवा राजकीय दृष्ट्या हा मेळावा नव्हता. त्यामुळे एकीकडे raj thackeray हा सावध पवित्रा घेताना किंवा मनसेचे नेते सुद्धा ज्या प्रकारे माध्यमांना सुद्धा युती संदर्भात बोलत नाहीये, त्यामुळे मेळाव्यानंतर मनसेकडनं सावध पवित्रा घेतला जातो, wait and watch ची भूमिका आहे. तर उद्धव ठाकरे मात्र सांगतायत की टप्प्याटप्प्यानं ही सगळी युतीची प्रक्रिया आहे ती पुढे जाईल. उद्धव ठाकरेंचं हे सुद्धा म्हणणं आहे की दोन म्हणजे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊ नये यासाठी सुद्धा प्रयत्न काही जण करत आहेत आणि पुढेही प्रयत्न सुरू राहतील. दोन्ही म्हणजे बंधूंचा आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरे असं म्हणतात की निवडणुका जाहीर होऊ द्या, त्यानंतर युती संदर्भातला निर्णय घेतला जाईल. मात्र raj thackeray म्हणतात की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतर विचार केला जाईल. त्यामुळे संभ्रम अजूनही कायम आहे, सस्पेन्स अजूनही आहे की युती होणार की नाही होणार, किंवा मग राजकीय समीकरणं बघून या युती संदर्भातला विचार केला जाईल. त्यामुळे एकीकडे ठाकरेंची शिवसेना जरी सकारात्मक असली, टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सुद्धा युतीची पुढे होत जात आहे असं उद्धव ठाकरे म्हणत असले तरी raj thackeray मात्र यावर भाष्य करायला किंवा उघडपणे बोलायला तयार नाहीयेत. त्यामुळे जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील तेव्हा कदाचित हे चित्र स्पष्ट होईल की युती होणार की नाही होणार, की स्वबळावर दोन्ही पक्ष निवडणूक लढतील.
बरोबर, अगदी धन्यवाद वेदांत माहितीसाठी.